या ठिकाणी मामांना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं.
आज गॅदरिंगचा कार्यक्रम आहे ना?
हो.
टाळ्या कशा झाल्या पाहिजे बघू. मुलं जास्त मोठे वाजवत, मुली जास्त वाजवत, मला आवाज ऐकायचा त्यांचा. कोण टाळ्या वाजवते जास्त? सगळीकडे मुली वाजवतात जास्त, पण आज इथं कळाशीत कमीच पडल्यात जरा मुली. जोरात टाळ्या वाजवा मुलींच्या टाळ्या. अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा तुमच्या बरं, आता तुमच्या उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, स्टेजवर बसलेले सगळेच आदरणीय व्यासपीठ, आपल्या गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, आजी माजी सदस्य, सर्व ग्रामस्थ, सर्व ज्येष्ठ, उपस्थित सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या हायस्कूलच्या स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण सर्वजण इथं एकत्र जमलेलो आहोत. खरं तर आज तुमचा मूड वेगळा आहे. आज आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्यासाठी चव्हाण सरांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हे व्यासपीठ बंधूंनो आपल्या सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि शेवटी आपल्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, आयुष्यामधनं आईच्या पोटातून कोणी जन्माला येऊन कोणी मोठा होत नाही. त्यासाठी बाबांनो खूप कष्ट करावं लागतं, खूप मेहनत करावी लागते. आपल्याला जर पुढे यशस्वी व्हायचं असेल तर निश्चित प्रकारे या गोष्टीचा आपण सर्वांनी अवलंबन केला पाहिजे. आजचा कार्यक्रम हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, आपल्या शाळेच्या वर्ग खोल्याचा कार्यक्रम आहे. मला वाटतं इतर पण सगळे मुख्याध्यापक, प्राचार्य, इतर हायस्कूलचे पण आज चव्हाण सरांच्या विनंतीला मान देऊन सगळेजण इथं हजर आहे. बंधूंनो, मी तुम्हाला एवढं सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, चव्हाण सर पाठीमाग माझ्याकडे आले. चव्हाण सर तसं दबकत दबकतच माझ्याकडे आले. तुम्हाला पण कळलं पाहिजे, दबकत दबकत म्हणजे लक्षात आलं तुमच्या, दबकत दबकत आले आणि त्यांनी मला पत्र दिलं की आमच्या शाळेच्या हायस्कूलसाठी आम्हाला खोल्यांसाठी काहीतरी निधी हवाय.
चव्हाण सरांनी माझ्याकडे पत्र दिलं. चव्हाण सरांना पत्र दिल्यानंतर चव्हाण सरांना मामाच कळले नव्हते. मग मी काय ते त्यांना दाखवलं. आज तुम्हाला मी सांगतो, तुमच्या या शाळेच्या खोल्यासाठी, आज तुमच्या या गावाच्या हायस्कूलसाठी 45 लाख रुपयाचा निधी हा तुमच्यासाठी बंधूंना मंजूर केलेला आहे. शेवटी मला माहित आहे इथं काय माझ्या घरातला कुठला मुलगा मुलगी शिकणार नाही आहे, परंतु माझ्या ग्रामीण भागातील मुला मुलींना एक चांगल्या प्रकारची शिक्षणाची सोय झाली पाहिजे. त्यांना एक चांगल्या प्रकारच्या वर्ग खोल्या, एक चांगल्या प्रकारचे टॉयलेट ब्लॉक इथं माझ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी बंधूंनो आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो इथं मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राजाभाऊ गोलांडे त्यावेळेस सगळ्या विद्यार्थ्यांना चव्हाण सरांना घेऊन आले. आज मी तुम्हाला मला एवढंच आपल्या सगळ्यांना सांगायचंय, इथं असणारे शिक्षक शिक्षिका असतील, मला वाटतं बाकीच्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिंदे सर तुम्ही माणसाला आला, आमचं काय, आमचं काय नाही, तुमचं तर आहेच, परंतु किती केलं तर कळाशीवरती माझं प्रेम आहेच हो. आणि एवढी चांगली माणसं, एवढं चांगलं बंधू नाही आहेत. आज आपण बाकीचा, आज तुमचा कार्यक्रम वेगळा आहे, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय सांगत नाही. आज इथं आमच्या महिला भगिनी आहेत, आमच्या ताई आहेत, जुन्या माणसं आहेत. तुम्हाला पूर्वी INDAPUR ला जायचं म्हणल्यानंतर तुमच्या रोडची काय अवस्था होती ताई, तुम्हाला जाताना कसं वाटत होतं, किंवा आजचे रोड पाहायला, पूर्वीचे रोड पाहा, याचा फक्त विचार करा. मला माहित आहे माझ्यासारखा कार्यकर्ता या तालुक्यामध्ये आमदार म्हणून काम करतोय. गेल्या 2.5 वर्षापूर्वी या राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी सुद्धा मला मिळाली होती. 2.5 वर्षामध्ये 1.75 वर्ष कोरोनाच्या काळात गेले, मला फक्त 6 ते 7 महिने काम करायला मिळालं. आणि मला माहित आहे तुम्हाला विद्यार्थ्यांना मला एक सांगायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला संधी मिळते, त्या संधीचं सोनं कसं करता येईल, त्या संधीच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब माणसाला कशी मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनीच बंधूंनो केला पाहिजे. आणि निश्चित प्रकारे गेली 4.5 4.25 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंनो तालुक्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न बंधूंनो केलेला आहे. आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना मला एक सांगायचंय, तुम्हाला पण अडचणी आहेत, मुलींना तुम्हाला पण अडचणी आहेत. शेवटी अडचणीतनं आपण मार्ग काढत असतो, अडचणीतनं पुढे जायचं असतो. आणि बंधू त्याप्रमाणे आपण सर्वांनी निश्चित प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अनेक अडचणी येतील, अनेक प्रसंग येतील, परंतु त्या प्रसंगाला आपण बाजूला सारून आपण पुढे जायचं असतं. आज हा तुमचा आनंदाचा कार्यक्रम आहे. आज इथं आमच्या महिला भगिनींची पण संख्या भरपूर आहे. त्यामुळे मला तुम्हाला एवढं सगळ्यांना सांगायचंय की हे आयुष्य खूप सुंदर आहे. या सुंदर आयुष्यामध्ये, आनंदी आयुष्यामध्ये आपल्याकडून पुढच्या माणसाला जेवढा आनंद देता येईल, पुढच्या माणसाला जेवढं समाधानी ठेवता येईल, तेवढा ठेवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. आपल्यामुळे कोणाच तरी झोपमोड होईल, आपल्या बोलण्याने कोणाच तरी हिरमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधीही काम करायचं नसतं. त्यामुळे निश्चित प्रकारे तुम्हाला एवढं सांगतो, तुमचे आई वडील हेच खरे तुमचे गुरु आहेत रे बाबांनो. तुमचे वडील असतील, तुमचे अरे आई वडील म्हणलं जोरात टाळ्या वाजल्या. आपले आई वडील, आपले शिक्षक शिक्षिका, आपला मोठा भाऊ मोठी बहीण हे बंधूंना निश्चित आपले गुरु आहेत. आपल्या प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आमच्या वाट्याला जे अडचणी आल्या ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये, हीच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते रे बाबांनो. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये मला विद्यार्थी विद्यार्थी एकच सांगायचंय, मुलांनो कधीही आई वडिलांचं मन दुखवू नका रे बाबांनो. ते तुमच्यावर रागवतील, तुमच्यावर खोटं खोटं रुसतील रे बाबांनो, त्यामध्ये तुमचं हितच असतं. त्यामुळे आईचं, वडिलांचं, आजीचं, आजोबाचं मन हे आयुष्यामध्ये कधीही दुखवू नका. या लोकांचा मान सन्मान करा. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बंधूंनो सांगतो. ज्यावेळेस आपले आई वडील, आजी आजोबा आपल्यापासून दूर जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचं, आजी आजोबांचं, बहिणीचं, भावाचं महत्व कळलं रे बाबांनो. त्यामुळे त्यांचा सन्मान राखा. ही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना विनंती करतो. मला विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना एकच सांगायचंय, तुमचं ध्येय फिक्स करा. मला हे व्हायचंय, मला हे करायचंय. इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. जर आपण इच्छाशक्ती प्रबळ ठेवली तर मार्ग आपोआप सापडतो. नेहमी लक्षात ठेवा. मला तुम्हाला पालकांना पण सांगायचंय, तुम्ही तुमच्या विद्यार्थी मुलांना मुलींना सांगा तुम्हाला काय व्हायचंय. तुम्ही जर अभ्यास नाही केला तर तुम्हाला गावातच थांबावं, एखाद्या गावातच थांबावं लागेल. तुम्ही जर चांगली मेहनत केली तर तुम्हाला चांगल्या ठिकाणी तुम्ही जाचाल. हे तुम्ही मुला मुलींनीच ठरवा, तुम्हाला चांगल्या ठिकाणी जायचंय का तुम्हाला अजून काय म्हणायचं आपण त्याला कमी ठिकाणी आपल्याला तिथंच राहायचंय. हे तुमचं तुम्ही बंधू विद्यार्थी विद्यार्थी तुम्ही ठरवा. त्यामुळं तुम्ही खूप अभ्यास करा रे बाबांनो. शेवटी हे तुमचं वय आहे, तुम्ही खूप अभ्यास करा, खूप खेळा, खूप मेहनत करा. निश्चित प्रकारे तुमच्या आई वडिलांचं, कुटुंबाचं, शाळेतल्या ज्यांनी तुम्हाला शिक्षण दिलं त्या सर्वांचं नाव निश्चित प्रकारे मोठं करा. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी चव्हाण सर तुम्हाला एवढंच सांगतो की निश्चित प्रकारे आज मला वाटतं कदाचित हा निधी एका शाळेला, अजून एक दोन अपवाद सोडले, एका शाळेला हायस्कूलला हा निधी कदाचित या एका आमदाराचा एका जिल्ह्यामध्ये जास्त असेल एवढा निधी तुमच्या शाळेला बंधूंना निश्चित प्रकारे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं तुम्ही सरांचा, आई वडिलांचा, सगळ्यांचा सन्मान राखा, त्यांचा सगळ्यांचा मान ठेवा. आणि थोडी जागा राहिली थोडी तुम्हा सगळ्यांना तुमच्या सकट या मामाला पण विसरू नका हो.
शेवटी मी पण माणूस आहे, मला पण भावना आहेत. लोक तुम्हाला कसं वाटतं? तुम्हाला वाटायला आमदाराचं किती बरं आहे, आला जोरात गाडी काय ती वाजवलं सगळं लय जोरात आमदाराचं. आमदाराचं हाल आमदारालाच माहिती, सगळ्याचं दुःख. आता तुम्हाला काय असतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग असतं. नाही तर काय होतं, आमच्या महिला इथं भगिनी बसल्यात, त्यांना वाटतं हिची, आमच्या मुली बसल्यात, हिची साडी लय भारी, हिची केस लय लांब आहे, हिच्या गळ्यात काय असतं, सोनं सोनं, हिच्या गळ्यात लय लय तोळ. काय नाही, तोळ्यावाली पण सारखीच असती, ग्रॅमवाली पण सारखीच असते. त्यामुळे उगाही आपल्याला लोकांचं दुसऱ्याचं लय चांगलं दिसतं. काय नाही, भरण्याच्या घरात तीच आहे, पाटलाच्या घरात तीच आहे, पवाराच्या घरात तीच आहे. काय नाही, आपण लय सुखी म्हणायचं. त्यामुळे अजिबात लोकांचं उगाच आपल्याला दुसऱ्याचं लय बरं वाटतं. काही नाही, आपल्या घरातील आपल्या सगळ्या मोठ्या म्हाताऱ्यांची, सासू सासऱ्यांची, सगळ्यांची बाबांनो सेवा करा, लोकांना दुखू नका. सहज आमची एखादी मुलगी सहज तिला हाक मारते, एखादी आजी पाणी दे तुला, तू पाणी तुझ्या गडबडीत तू निघून येते शाळेला जायसाठी, पण तू पाणी न दिल्यामुळं तुझी आजी दिवसभर किती दुःखी होते. कधी तिच्या पण मनाचा विचार नेहमी करा, दुसऱ्याच्या मनाचा विचार करायला तुम्ही नक्की करा. चव्हाण सर, आजही खरं तर पुरुषांनी महिलांच्या, आमचे गुरुजी आज लोखंडे गुरुजी, खरंच पुरुषांनी पण महिलांच्या सारखा एक विचार केला पाहिजे. आज ताई मी तुम्हा सर्वांना सांगतो, माझ्यासारखा कार्यकर्ता दवाखान्यामध्ये लोकांना खूप मदत करतो, खूप सहकार्य करतो. ज्यावेळेस आपल्या INDAPUR तालुक्यातले कोण पेशंट ऍडमिट होतात, त्यावेळेस मी ज्यावेळेस दवाखान्यामध्ये जातो ना, दवाखान्यामध्ये पेशंटला जाताना आयसीयूच्या दवाखान्याच्या बाहेर कोण असतो? एखाद्याची बहीण असते, आई असते, एखादी सासूरवाशीन आमची बहीण, माझे वडील, तिचे वडील ऍडमिट असतात, तिची आई ऍडमिट असते, भाऊ ऍडमिट असतो, बहीण ऍडमिट असते. ती सासूरवाशीन महिला सासऱ्याला चुकून, सासरवणी चुकून कुठेतरी किडूक मिडूक मोडून कुठेतरी सोनं गहाण ठेवून माझे आई वडील बरे व्हावेत, माझा भाऊ माझी बहीण बरी व्हावी. ती बहीण ज्यावेळेस याचना करणाऱ्या अनेक बहिणी मी माझ्या डोळ्यांनी बंधून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे खरंच आपण किती जरी म्हणलं तर आपल्यापेक्षा यांचं प्रेम बाबांनो जास्तच असतं रे बाबांनो. यांची माया, बहिणीची माया, आईची माया, वडिलांची माया ही वेगळी माया असते. त्यामुळे बाबांनो आज हा कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम आहे. शेवटी आज अनेक मुलं मुली मला वाटतं आपण तयार आहात का? पहिला कार्यक्रम कोणाचा आहे?
गणपतीचा हा, त्यामुळं आपला गणपतीचा पहिला श्री गणेश आहे, त्यामुळं म्हणते ज्याला आमचं चाललंय वेगळं, मामाचं काय वाटवाट चालली. त्यामुळं बाबांनो असंच वाटवाट. आता शेवटी कार्यक्रम जरी तुमचा असला, आता माझा पण मी कार्यक्रम केलाच पाहिजे घेऊन, त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. एक गोलांडे ताईसारखी एक चांगली सरपंच, आपले उपसरपंच किंवा चांगली एक ग्रामपंचायत एक चांगली बॉडी तिथं काम करणारी मिळालेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी, चांगल्या काम या माध्यमातून करायचे आहेत. त्यामुळे असंच तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सहकार्य, हनुमंतआबा असतील, प्रतापबाबा असतील, दीपक असेल, काका असेल, चव्हाण सर, सचिन असेल, आता सगळ्यांची नाव, राजाभाऊ सगळ्यांचीच नाव घेतो, प्रशांत असेल, ही सगळीच मंडळी या कार्यक्रमासाठी हजर आहेत. पुन्हा एकदा आजच्या या तुमच्या कार्यक्रमाला मी एक तालुक्याचा आमदार या नात्यानं तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.